पुर्णा शहरातील सामाजिक धार्मिक क्षेत्रात अग्रेसर राहणारे धम्मोपासक भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष श्रीकांत हिवाळे सर यांचा वाढदिवस बुद्धविहार येथे अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो भंते पय्यावंश यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी अनेकांनी त्यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकत त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी गटनेते तथा माजी नगर उपाध्यक्ष उत्तमभैया खंदारे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, भगवान वाघमारे, मुगाजी खंदारे, किशोर डाकरगे, मुकुंद भोळे, त्र्यंबक कांबळे, अतुल गवळी, प्रवीण कनकुटे, राहुल धबाले, साहेबराव सोनुले सह रेल्वे मजदूर युनियनचे बाळू गायकवाड, हर्षवर्धन बागुल, दिलीप सोनुले, दीपक कराळे, राजू भिसे, शैलेश विश्वकर्मा, जॉन अजय, शिबा प्रसाद, किरण मोरे, दीपक आहिरे सह आदींची उपस्थिती होती. तर यावेळी बुद्धचरण आढाव, वैभव कांबळे, शिवराज हनवंते, प्रकाश जगताप, विश्वनाथ हनवंते आदींनी परिश्रम घेतले. तर श्रीकांत हिवाळे सर यांनी सर्वांचे आभार मानले.
आज आमचे मार्गदर्शक श्रीकांत हिवाळे सर यांचा 61वा वाढदिवस आपण पूर्णा शहरामध्ये आनंदाच्या वातावरणामध्ये सकाळपासून वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून पूर्णा शहरामध्ये साजरा होत आहे. हा शेवटचा टप्पा पाण्यामुळं थोडा व्यत्यय आल्यामुळं या कार्यक्रमाचं तेवढं नियोजन काही लागू शकलं नाही, परंतु सरावर प्रेम करणाऱ्यांनी आपापल्या पद्धतीनं त्यांना व्हॉट्सअपद्वारे किंवा स्वतः भेटून त्यांना शुभेच्छा दिलेल्याच आहेत. परंतु या पाण्यामुळं थोडा विलंब झाल्यामुळं आज या बुद्धविहार या ठिकाणी आपण सर्व भारतीय बौद्ध महासभेचे आजी माजी पदाधिकारी तसेच सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. सरांचा वाढदिवस हा 61वा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. सरांबद्दल सांगायचं म्हणजे सर प्रत्येकांचे वाढदिवस सर आठवण करून देत असतात आणि त्यांच्याबद्दल त्यांना प्रोत्साहन मिळावं असं त्यांच्या लेखणीतून ते सतत लिहित असतात. अनेक मान्यवरांचे असतील, कार्यकर्त्यांचे वाढदिवस असतील, त्यांच्या प्रेरणेने कार्यकर्ता हा उभारून जात असतो आणि त्यांच्या माध्यमातून पूर्णा शहरामध्ये <clears throat> धार्मिक चळवळ ही गतिमान होत आहे. कुठलाही कार्यक्रम असो, हिवाळे सर त्या कार्यक्रमात जर नसतील तर तो कार्यक्रम जणू जसा फिक्का झाल्यासारखाच वाटतो. परंतु आज सरांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करत असताना आमचं जे तथागत मित्रमंडळ आहे त्या तथागत मित्रमंडळाला गेली 2 दशकापासून म्हणजे 20 वर्षापासून ते आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या माध्यमातून या पूर्णा शहरामध्ये अनेक वक्ते, अनेक गायक, अनेक कवी, शाहीर या त्यांच्या माध्यमातून या पूर्णा शहराला आपल्याला आणले त्यांचे वक्त्यांचे भाषणं आपल्याला ऐकायला मिळालेले आहेत. तथागत मित्रमंडळाच्या आमचा कुठलाही कार्यक्रम असो <clears throat> त्यांना विचारल्याशिवाय कार्यक्रम आम्ही घेत नाहीत आणि त्यांनी तथागत मित्रमंडळाच्या या कार्यक्रमाला सतत अनेक म्हणजे गाजलेले ज्यांचे जे साहित्यिक आहेत असे या पूर्णा शहराला प्रथम या पूर्णा शहरामध्ये आणण्याचं काम हिवाळे सरांनी केलेलं आहे. तसेच धार्मिक चळवळ असेल, <clears throat> भारतीय बौद्ध महासभा असेल, त्याच्यामध्ये ते कुठल्याही कार्यक्रमामध्ये हिरारीने भाग घेत असतात आणि हा कार्यक्रम माझा स्वतःचा आहे म्हणून अशा पद्धतीनं ते काम करत असतात. मी आजच्या दिनी सरांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असेच समाजहिताचे कार्य घडू अशी तथागताचरणी प्रार्थना करतो आणि येथेच थांबतो.
अखिल विश्वाला मानवतेचा महान संदेश देणारे महामानव तथागत भगवान बुद्ध, आपल्या सर्वांचे मुक्तिदाते, देशाचे भाग्यविधाते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या महापुरुषांना समर्थ साथ देणाऱ्या माता महामाया, माता यशोधरा, माता भीमाई, माता रमाई यांच्या त्यागाला, सेवेला, समर्पणाला आज माझा वाढदिवस आणि त्यानिमित्तानं पूज्य भदंत पय्यावंश यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पूर्णा नगरीचे माजी उपनगराध्यक्ष गटनेते परभणी रत्न आदरणीय उत्तमभैया खंदारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय एम. यू. खंदारे साहेब, सामाजिक कार्यकर्ते दिलीपरावजी गायकवाड, त्याचप्रमाणे साहेबरावजी सोनवणे, त्र्यंबकजी कांबळे, अतुल गवळी, किशोरजी ढाकरगे, राहुलजी धबाले यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझे परममित्र आदरणीय वाघमारे सर यांच्याही उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे सर्व मीडियाचे प्रतिनिधी ज्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार कैलासजी बलखंडे, त्याचप्रमाणे राहुलजी पुंडगे, मास्टर अनिल अहिरे, तर या सर्वांनी हा जो वाढदिवस आहे माझा घडवून आणलेला आहे. खरं म्हणजे मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो, कारण मी एक साधा शिक्षक, परंतु पूर्णा शहरानं येथील आंबेडकरी व धम्म चळवळीनं मला ज्या उंचीवर नेऊन पोहोचवलं, तर या पूर्णा शहराचे येथील आंबेडकरी व धम्म चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्याचे मी अगदी मनापासून आभार मानतो. कारण मी इतर ठिकाणी नोकरी केली असती तर त्या ठिकाणी मला एवढा मान सन्मान मिळाला नसता, धम्माची समाजाची सेवा करण्याची संधी मिळाली नसती, तर हे मी माझं भाग्य समजतो. पूर्णा शहर हे आंबेडकरी व धम्म चळवळीचं एक प्रमुख केंद्र आहे. पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष आहेत आणि यांच्या मार्गदर्शनाखाली बुद्धविहारामध्ये विविध कार्यक्रम पार पडत असतात. त्याचप्रमाणे पूज्य भदंत पय्यावंश यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन होत असतं आणि त्यामध्ये मला एक खारीचा वाटा थोडं काम करण्याची संधी मिळते आणि त्यामधून समाजहिताचे धम्मविचाराचे कार्यक्रम आपण राबवत असतो. पुर्णा शहरामध्ये तथागत मित्रमंडळाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा नाम विस्तार दिन सोहळा असेल, धम्म परिषद असेल, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल, त्याचप्रमाणे भारतीय संविधान गौरव सोहळा असेल, धम्म परिषदा असतील आणि सर्व महापुरुषाच्या जयंत्या पुण्यतिथ्या या ठिकाणी साजऱ्या होत असतात. आणि यामध्ये इतर शहराचं आणि पूर्णा शहराचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. तर सर्व पक्षाचे म्हणजे आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारी जी माणसं आहेत एकत्र येतात आणि अतिशय मधुर मिलोमिलन या बुद्धविहाराच्या मार्फत सर्वांचं होत असतं. आणि अशा शहरामध्ये काम करण्याची मला संधी मिळाली याबद्दल मी स्वतः खूप भाग्यवान समजतो. याही पुढं पुर्णा शहरामध्ये प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये अडीअडचणीमध्ये सहभागी होण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करील आणि तशा पद्धतीनं माझं एक वर्तन असेल राहील अशा प्रकारचा एक दृढ संकल्प मी करतो आणि आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करून वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही माझा जो हृदय सत्कार केला याबद्दल मनस्वी आभार मानतो. म्हणजे हे शब्दामध्ये व्यक्त करता येणार नाही, परंतु तुमचं जे प्रेम आहे शब्दाच्या पलीकडचं आहे. म्हणजे रक्ताची नाती, रक्ताच्या नात्यापेक्षाही ही मानलेली जी नाती आहेत ही माझ्या दृष्टिकोनातून सर्वश्रेष्ठ आहेत आणि अखेरच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांच्या मी ऋणामध्ये राहील अशी एक मनस्वी भावना व्यक्त करून मनोगत संपवतो.